श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शांतिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मंगलम भवतु. ओम शांती शांती शांतिः. या प्रार्थनेचा अर्थ आहे आपल्या सगळ्यांचं मंगल होवो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात धर्म, अर्थ, कामना या तीन महत्त्वाच्या पुरुषार्थांची पूर्तता झाल्यानंतर किंवा यामध्ये संतुलन निर्माण झाल्यानंतर माणसाचा प्रवास हा मोक्षाच्या दिशेनं सुरू होतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सामान्यपणे आर्थिक विवंचना, आरोग्यविषयक प्रश्न आणि ताणलेले नातेसंबंध यासारखे प्रश्न त्याला सतावताना दिसतात. या प्रश्नांच्या उत्तरार्थ आणि या तीनमध्ये संतुलन साधावं म्हणून प्रत्येक माणूस आपापल्या परीनं प्रयत्न करत असतो. बाह्य जगतात या प्रश्नांची उत्तरं शोधली जातात. क्वचित त्याची उत्तरं मिळतात, मात्र ती क्षणिक असतात. दीर्घकाळ आणि कायमस्वरूपी आपल्याला या प्रश्नांची उत्तरं जर घर बसल्या मिळाली तर? होय, तुम्ही आणि मी मिळून हा प्रवास आपण सुरू करणार आहोत मंगलम या नावाने. माझे श्री सद्गुरू swami samarth महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आपण ही सेशन्स ऑनलाईन स्वरूपामध्ये दर शनिवारी आणि रविवारी गुगल मीटच्या माध्यमातून लाईव्ह फॉर्मॅटमध्ये कंडक्ट करणार आहोत. यामध्ये माणसाच्या आयुष्यातील महत्त्वाच्या या तीन घटकांवरती विशेषत्वाने भर देण्यात येणार आहे. पहिला जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे महालक्ष्मी. यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये धन, संपत्ती आणि ऐश्वर याचं आवाहन कसं करायचं, त्याची स्थिरता कशी टिकवायची आणि ते वृद्धिंगत कसं करायचं याविषयी आपण काम करणार आहोत. दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे निरामय. यामध्ये मानसिक आणि शारीरिक आरोग्यविषयक ज्या काही आपल्या तक्रारी असतील त्या दूर करून सुदृढ आणि अतिशय संपन्न असं आरोग्य कसं निर्माण करायचं, ते कसं टिकवायचं या संदर्भात आपण काम करणार आहोत. आणि तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे मधुरम. मधुरममध्ये नातेसंबंधांमधले ताणतणाव दूर करून आपल्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण करून सौहार्दपूर्ण आयुष्य कसं जगायचं हे आपण पाहणार आहोत. मंगलमच्या या प्रवासामध्ये व्यवहारिक गोष्टींवरती सखोल काम केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं समाधान, स्थैर्य आणि संपन्नता कशी टिकवायची या दृष्टीनं आपण गायडेड मेडिटेशन घेणार आहोत. या गायडेड मेडिटेशनचा आपल्याला येणाऱ्या आयुष्यात खऱ्या अर्थानं उपयोग होणार आहे.
या कोर्सनंतर आपण स्वतः आपल्यासाठी, कुटुंबासाठी याचा उपयोग करू शकता. थोडक्यात आपलं आयुष्य मंगल करून आपण इतरांचं आयुष्य मंगल कसं होईल यासाठी हातभार लावू शकता. चला तर मग मंगलममध्ये सहभागी होऊयात. नोंदणीसाठी किंवा इतर काही शंका असतील त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करावा. लवकरच भेटूयात मंगलमच्या निमित्तानं आपल्यासह इतरांचंही मंगल करण्याच्या उद्देशानं. तोपर्यंत श्री swami samarth.